हॅलो, तुमच्यासाठी मी काहीतरी गंमत आणली हा, जादूची गंमत. बघू आता आपण. हा, आता बघा इथे काय लिहिलेलं आहे, ओपन. ओपन म्हणजे उघडा. आता हे उघडल्यानंतर एक गंमत निघणार आहे याच्यातून आणि मग ती गंमत तुम्ही बघायची आहे. रेडी स्टेडी, काय लिहिलंय? Welcome 2026. म्हणजे 2026 आपण काय केलंय? Welcome. Welcome म्हणजे स्वागत. तुम्हाला करून बघायचंय का कसं झालंय ते? चला कोण करतंय बरं? हे बघा, असं पकडायचं, इथे एक हात पकडायचा, इथे असा आणि असा एक पकडायचा आणि रेडी स्टेडी गो. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. कोण करेल बरं? श्रेया ये, श्रेया ये, श्रेया. श्रेयाला येते का बघू आपण. पहिल्यांदा याने ओपन करायला सांगितलंय. बस बस इथे बस, इथे बस, इथे बस. श्रेया इथे बस, अशी बस ना सरळ माझ्या पुढे. हां श्रेया असं पकड, इथं इथं पकड, इथं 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 असं बोट पकड, असं हे पकड, असं पकड ना, असं. हां इथं पकडायचं याला. हां हां याला पकड. हां हे हे ओढायचं वरती आणि खालचं इथं बोट पकड ह्या दोन्हीच्या मध्ये. रेडी रेडी, थांब थांब, रेडी स्टेडी. हा हा अंगठा सोड, अंगठा सोड. याला पकड, याला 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 ह्याला पकड ना, याला. Ready steady go. आता नाही, अजून एक गंमत आहे ती दाखवते मग. हा नंतर देणार तुम्हाला करायला. आता अजून एक गंमत आहे. श्रेया तू बस आता बेटा. हो होय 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 होय. आता फक्त मी हे काय लिहिले ते वाचायचं. वाचा.
काय गंमत पहा.
आता तुम्हाला गंमत बघायची का?
हो.
तेव्हा किती छान स्माइल करते. हा स्माइल. गंमत पाहायची आहे? रेडी स्टेडी गो. काय लिहिलंय?
Bye bye.
Bye bye नाही, काय लिहिलंय बघा, हॅपी new year 2026. हे आहे की नाही गंमत? आवडली का गंमत? आता एक मुलगा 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 मुलगा, चला कोणाला घेऊया? चला रुस्तमला घेऊया. रुस्तम खोकला येतोय अजून तुम्हाला. हा रुस्तम, आता बघा रुस्तम कसा करतोय. हा दिसते का व्यवस्थित? मागे सरका नाही तर थोडस मागे सरक थोडस. हा आता बघ रुस्तम इथं पकड एक हात वरती, याला पकड फक्त याला, रुस्तम याला याला. हा 1 2 3 गो.
या ना, कुठे गेलेले तुम्ही? आम्ही बघा किती गंमत केली बघा. हे शाळा सुटली आणि लगेच पळाले. आम्ही बघा किती मस्त गंमत केली हॅपी new year ची. बघायची का तुम्हाला? बसा खाली, दाखवते बघ. ये. हे बघ, 1 2 3 गो. आहे की नाही गंमत? अजून गंमत बघायची का? हो रे, सगळ्यांना देणार आहे मी. याला दाखवू आपण ही गंमत. हा, ओपन. आता बघू. हा, इथं बस, इथं बस. असा 1 बोला, 1 2 3 गो. तुला करायचं? हा, पकड, असं पकड. 1 2 3 गो. आहे की नाही छान आहे की नाही? तुम्ही सगळ्यांनी ट्राय करा, एकेकाने करायचं. रांगेत करा. हा, मुलांनी इकडून करा, मुलींनी इकडून करा. तू केला ना रे अनुज? अनुज तू केलं. एकनाथला द्या आता. हा, करा बरं. थांबा, मी बघते. ये ये बेटा, ये चल. हा, करा करा करा. 1 2 3. वा, चला पुढे नेक्स्ट. वा, उलट झालं बेटा, तू welcome उलट झालं. हा, व्हेरी गुड. चला घडी घाला पटकन. 1 2 3. वाव. चला नेक्स्ट. 1 बोला 3. हे 1 2 3. खोला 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 खोला. 3. हे चला. हा आरुषी. 1 2 3. हे चला श्रेया. हे 1 2 3. हे 2. अरे अरे, पाणी पिऊ राहुल, पाणी पिऊन घे. उलट झाला. हे 1 2 3. हे उलटा उलटा केलं. हे 1 2 3. हे सर्वांनी केली गंमत? मज्जा आली? तुमच्याकडे राहून द्यायची तुम्हाला ती. आपण वर्गात चिटकवूया नंतर. हा चला, हॅपी new year परत एकदा. आणि आता जा खेळायला.
हा, आता आता खेळायला जा. चला, भरपूर झाला आपला अभ्यास, खेळ. Bye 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 bye.